महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हडपसर परिसरातील लोकप्रिय युवा नेतृत्व सतीश जगताप यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा नंबर येथील गणेश मंदिरात झालेल्या या अभिष्टचिंतन सोहळ्यात प्रचंड शक्ती प्रदर्शन झाले. या सोहळ्यामध्ये झालेल्या जबरदस्त शक्ती प्रदर्शनामुळे आणि विविध पक्षांच्या नेत्यांच्या भव्य उपस्थितीमुळे हा कार्यक्रम विशेष ठरलाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा मधून सुवर्णा सतीश जगताप यांची दावेदारी आता पक्की मानली जातीये. सतीश जगताप यांचं व्यक्तिमत्व सामाजिक कार्यात सदैव आदर्शवत राहिले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून कार्यरत राहिल्यानंतर त्यांनी नुकताच अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमाला विविध पक्षांचे आमदार, माजी आमदार, माजी नगरसेवक, माजी महापौर, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यमान आमदार चेतन तुपे पाटील यांनी सतीश जगताप आणि सुवर्णा जगताप यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे मान्यवरांनीही आपल्या शुभेच्छा व्यक्त करताना सुवर्णा जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामधून आगामी महापालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी मिळावी आणि त्यांना जनतेचा पाठिंबा लाभावा असं आवाहन केलंय.
या प्रसंगी उपस्थित आहेत. मी सर्वांना त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून चांगलं काम घडावं, त्यांच्या हातून समाजाची सेवा करावी अशा प्रकारच्या
महेश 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 हात खाली.
खरं तर सतीश भाऊंचा कार्यक्रम जाऊ नको ते अक्षय कोणाला इकडे. आज काही लोकांना सुरुवातीला सहा वर्षाचा मला यायला उशीर झाला, पण या सगळ्या जनसमुदायाला बघून एक उत्साही वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
आणि
त्यामुळं आईचा वाढदिवस आणि भाऊच्या कामाच्या बाबतीत भाऊचा वाढदिवस भाऊचा वाढदिवस आणि या ठिकाणी जमलेला आहे. मी पुन्हा एकदा भाऊंना आणि ताईंना दोघांनाही वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
कार्यक्रमास माजी आमदार महादेव बाबर, माजी महापौर वैशाली बनकर, माजी उपमहापौर निलेश मगर, माजी नगरसेवक शिवाजी पवार, सुनील बनकर, आनंद अलकुंटे, मारुती आबा तुपे, योगेश ससाणे, भाजपचे संदीप दळवी, उज्ज्वला जंगले, सुभाष जंगले, काँग्रेसचे प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, राष्ट्रवादीचे संजय शिंदे, शीतल शिंदे, अविनाश काळे, अजय न्हावले, इंद्रायणी न्हावले, सविता अनिल मोरे, सरचिटणीस सतीश भिसे, शिवसेना उबाठाचे माजी जिल्हाप्रमुख विजय देशमुख, नितीन गावडे, दत्ता राऊत, रोहिणी राऊत, विठ्ठल विचारे, नितीन होले, डॉक्टर बच्चूसिंग टाक, विनोद धुमाळ, आप्पा निवंगुणे, योगेश ढोरे, विजया भोसले, अभिजित कदम, प्रशांत पवार, सागर जगताप, भानुदास शिंदे, सचिन मोरे, जिल्हाप्रमुख उल्हास शेवाळे, मीनाताई गालटे, सागर राजे भोसले, रुपेश तुपे, विजय तुपे, स्वप्नील धर्मे, कमलेश कापरे, बाळासाहेब लोळे, अमित आबा घुले, पुरुषोत्तम धारवडकर, अनिल चव्हाण, बाबा शिवरकर, पंडित मोडक, जीवन जाधव, युवराज मोहरे, डॉक्टर जितेंद्र देशमुख, गणेश देशमुख, अजय कामठे, नितीन आरू, सिद्धांत भानगिरे, गणेश फुलारे, बाळासाहेब हिंगणे, डॉक्टर शंतनू जगदाळे, सागर चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच महिला वर्ग, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सामाजिक कार्यातून नेहमीच पुढाकार घेणारे सतीश जगताप आणि सुवर्णा जगताप यांना स्थानिक पातळीवर मजबूत जनाधार मिळालेला आहे. त्यामुळेच या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग क्रमांक सोळा मधून सुवर्णा जगताप यांची दावेदारी आगामी महापालिका निवडणुकीत निश्चित होण्याची शक्यता अधिक बळकट झाली आहे.
माझे सहकारी मित्र आदरणीय सतीश भाऊ जगताप यांचा आज वाढदिवस आहे. सतीश भाऊ हा समाजामध्ये सुखदुःखामध्ये काम करणारा एक चांगला कार्यकर्ता आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणार आहे, म्हणून त्यांना वाढदिवसाच्या मी माझ्या परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील एक उत्कृष्ट कार्यकर्ते, उत्कृष्ट संघटन आणि मित्र परिवाराचा प्रचंड आवाका असलेले माझे सहकारी मित्र आदरणीय सतीश भाऊ जगताप यांना यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या मगर परिवाराच्या वतीनं सतीश भाऊंना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आरोग्य आणि आयुष्य देवो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. त्यांना येणाऱ्या भविष्यासाठी, त्यांच्या कार्यासाठी मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
जगताप यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आई जगदंबे त्यांना उदंड आयुष्य संपत्ती लावो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो. आणि म्हणजे त्यांचं एक मोठं काम आहे, त्याला त्यांना त्यांच्याकडून माझ्या चव्हाण परिवाराकडून त्यांच्या मंडळाकडून त्यांना धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ते माननीय सतीश भाऊ जगताप एक युवा नेतृत्व, आज त्यांचा अभिष्ट चिंतनाचा सोहळा आणि याच अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देईल की त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. त्यांच्या ज्या मनात इच्छा असतील, अपेक्षा असतील, ते नक्कीच आज नवरात्रोत्सवामध्ये त्यांचा आज वाढदिवस आहे. नक्कीच आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करेल की त्यांचे जे काही अधुरे स्वप्न असतील ते नक्कीच स्वप्न हो स्वप्न पूर्ण होतील. मी त्यांना एक आमच्या जंगले परिवाराच्या वतीने एवढ्या शुभेच्छा देईल की त्यांच्या चेहऱ्यावरचा हास्य कधीच जाऊ नये, त्यांच्या डोळ्यामध्ये आसू कधीच येऊ नये. ही त्यांची जी पूर्ण त्यांची सगळी स्वप्न होत हीच इच्छा आमच्या जंगले परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
तरी सतीश जगताप यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर मी त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावं असं या नवरात्रीच्या निमित्ताने मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावं या त्या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
आता आगामी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. आज पक्ष स्तरावर तेही त्या ठिकाणी तिकीट मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. नक्कीच मला खात्री आहे की जो चांगलं काम करतो त्याचा त्याची दखल हा पक्ष नेहमी घेत असतो. त्या पद्धतीनं दादा असतील, त्याचप्रमाणे वरिष्ठ त्या ठिकाणी अंतिम निर्णय घेतील. सर्वांना मी नवरात्रीच्या त्याचप्रमाणे येणाऱ्या विजयादशमीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज आपल्या या हडपसर परिसरातील सतीश भाऊ जगताप यांचा वाढदिवस, त्यांनाही मी माझ्या बनकर परिवाराच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज एक सामाजिक बांधिलकी जपणारा हा परिवार आणि कुठल्याही सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा, म्हणजे सर्व धर्माच्या संस्थांना कुठलीही मदत असो ती मदत कायम त्या ठिकाणी सढळ हाताने करत असतात. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते हिरारीनं त्या ठिकाणी भाग घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम या कुटुंबाने आजपर्यंत केलेलं आहे. सतीश भाऊंच्या बरोबर सुवर्णाताई त्यांच्या खांद्याला खांदा लावून ही सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या करत राहतील असा मला या ठिकाणी विश्वास आहे. आज मी जगदंबा तुळजाभवानी चरणी एकच प्रार्थना करते की त्यांच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करो आणि त्यांना भविष्यामध्ये उज्ज्वल भविष्य त्यांना मिळो, हीच या ठिकाणी ईश्वर चरणी प्रार्थना करून त्यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.